कधी वासुदेव, कधी शिपाई, कधी सोंगाड्या, कधी अचानक समोर येणारा ज्योतिषी, असे अनेक पाहिलेत Bahurupi. पण आता आता जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात सूर्योदय सेवाभावी संस्थेच्या कलाकारांचं.
नमस्कार, मी राईंदर, तू दलिंदर.
आणि मी
हा, हे आपले मायबाप.
आणि हे समोर बसलेले आणि तू या दोघांचं पा.
अरे तसं नव्ह, अरे ह्यांच्यामुळे आपण रंगभूमीवर वेगवेगळे रंग उधळत असतो.
मग हा
कधी ह्या गावात तर कधी त्या गावात मागत असतो.
का
अरे आपण मागून खातो.
काय आपण मागून खातो? अरे तुला काय इनकमिंग आउट गोईंग काय कळतं का नाही?
ए येड्या, अरे मागून खातो म्हणजे याचका सारखं. ए माय दे माय, एखादी मंत्रीपद वाढ ए माय.
हाड
बर ते जाऊ दे, तुझं काय चालू आहे?
माझ काय सांगू मित्रांनो, काय सांगू मंडळी, सदा बंडाळी आणि रोजच दंडाळी.
हा, अरा रा रा रा
ऑफ ड्युटी बारा तास, बंद ड्युटी तेरा तास, सदा उठतो माझा वा.
बर,
हा पहाटे उठतो, गटारीत आंघोळ करतो, काही नाही खायला, मिसाल करतो बायाला, शेण लावतो केसाला, पीठ लावतो तोंडाला, मग जातो हिंडायला.
हा बर,
हा जातो तिथं खातो, नको तिथं बसतो संडासला.
हा <laughs>
रोज दुपारी करतो आणि संध्याकाळी धुतो हात.
काय? हा
गदा थोडं थांबलंय, दोघांच्या वादात चेमलंय, बंदूक नाही घरी म्हणून धनुष्य घेऊन फिरतोय.
ए येड्या, अरे बाण तर सगळे निघून गेले, आता ताणतूच काय?
हा
तुझ्याकडचं धनुष बी उरला नाही.
अरे असं कसं असं कसं, माझ्याकडे तेजस्वी अस्त्र हाय.
हा, ती अजून बारीक आहे, त्याला अजून कळत नाही, आणि ज्याला कळतंय त्याचा आवाज जरा बारीक आहे. अरे तुला म्हणून सांगतो, कालच आपलं मुंगीवर बसून लगीन झालं.
हा हे येड्या, अरे लग्न मुंगीवर बसून होत नसतंय, लग्न तर घोड्यावर बसून होत असतंय.
हा हा हा, पण आपल्या लग्नात घोडा लागत नाही, आपल्या लग्नात घोडा लागत नाही, आपल्या लग्नात जोडा लागते, तो पण कोल्हापुरी.
मग काय लागत? हा
देऊ का?
अरे ठेवू तुझं तुला.
हा हा
बरं मला सांग, मुंगीवरच बसून का बरं लग्न केलं?
हा, मुंगीचं एक वैशिष्ट्य आहे, मुंगी आपल्या नको त्या जागी जाऊ शकते, पण आपण मुंगीच्या कुठल्या जागी जाऊ शकत नाही.
हा बर, कराय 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 कराय. बरं कुणा संग लगीन केलं?
ईडी संघ लगीन केलं.
काय अरे लोक ईडीला घाबरतात आणि तू ईडी संग लगीन केलं.
हा, लई विचार केला, ही गोष्ट कळाली भाऊ.
काय?
ईडी संघ लगीन केलं तरच सुखात राहू.
हा बर
हा, म्हणून ईडी संघ लगीन केलं, चार लेकरं शानी झाली.
बर
महत्वाचा अवयव नव्हता म्हणून अनाथ आश्रमाला दान दिली.
बर केलं.
बाराने नारलय कडू जार, संध्याकाळपर्यंत चार बाटल्या पार.
हा
तवा कुठं होतो मी थंडगार. अरे तुला म्हणून सांगतो.
अरे सांगतो का मारतो?
नाही सांगतो.
सांग.
अरे सासरा आंधळा, सासू लंगडी, बायको पांगडी, पण मेहुणी तेवढी चांगली बरं का.
मी बी काय कमी नाही, मी बी कुत्री सोबत लगीन केलं, मला दोन डुकरं झाली आणि ती दोन डुकरं मला गाढव म्हणत्या.
हा हा बरोबर आहे, गाढवाला गाढवच म्हणणार.
काय
म्हणजे ज्याची पोरं डुकर आहे ती, त्याचा बाप कोण?
गाढव?
खरं बोलला.
अरे हे तर सोड, मी बी हातानं चालतो, पायानं खातो, नाकानं पितो आणि डोळ्यानं प्रेम करतो.
हा ए अरे बाबा मी पुरुष आहे.
ते मला माहिती आहे.
हा
मंडळी, आता तुम्ही म्हणत असाल हे दोघे इकडे कशाला आले? आता आमचे धंदे बंद झाले, कारण प्रत्येकाच्या हातात मोबाईल आले.
अहो बरेच दिवस उपाशी मेलो, तुम्हाला कळावं म्हणून रंगमंचावर आलो.
अरे रे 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 रे, आमचे जीवन असले कसले.
तुझ्या जीवनावर कुत्रे मुतले, त्यावर मोठे मोठे दुःख उठले, त्या दुःखात तू झाला, मी त्या बाजूला केला, तेव्हा कुठं तुझा करोना नीट झाला.
बराबर, एकदम बराबर.
हा
त्या दुखावर पू झाला, ते पू तू बाजूला केला, बाजूला नेऊन गाटा गटा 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 पिला, तेव्हा तुझा गर्व दूर झाला. आणि तेव्हा मला एक विचार आला.
कोणता?
कोणता म्हणजे, अरे या सरकारनं आपल्या राईंदर समाजातर्फे एक आमदार निवडला पाहिजे.
कशाला? हाय तेच नीट राहीना तर.
अरे तसं नव्ह, आपल्याकडून एखादी आमदार निवडला तर आपल्याला बी कळल की आपण नक्की कोणत्या गटात जायचं ते.
हा मग हा हा दहा वर्ष बालवाडीत अभ्यास केल्यावर मला कुठं समजलं?
काय
अरे दिल्लीच्या मठात गेल्याशिवाय कळत नाही कोणत्या गटात जायचं ते. हा एफच्या गटात जायचंय का सीच्या गटात जायचंय?
असं होय? आता मला सांग, हे यफ आणि शी म्हणजे काय?
हा हा एफ म्हणजे फुल आणि सी म्हणजे कूल, थंडा थंडा फुल फुल.
बर. अरे नाही नाही, थंडा थंडा कुल कुल.
हा हा थंडा थंडा कुल कुल फुल कुल फुल फुल.
अरे बस
बरं राहिलं. पण राहून राहून माझ्या लक्षात येते आपण कोण्यातरी पक्षात जायला पाहिजे.
काय तुझं बरोबर आहे, पण मला सांग आपण नक्की कोणत्या पक्षाचा झेंडा हातात धरायचा?
हा हा झेंडा घेण्यापेक्षा आधी दांडा घे, कारण कितीही बदलले झेंडे तर मजबूत असतात दांडे.
बर, होय का?
शेवटी दांडा महत्वाचा आपला.
कुणाचा? अयो एवढा मोठा
हा पक्ष मोठा, दांडा मोठा, दांडा मोठा, झेंडा मोठा, झेंडा मोठा, गोंडा मोठा, गोंडा मोठा.
दांडा मोठा.
हा
दांड्यावरनं मला आठवलं, मी तुला पकडाय आलोय.
हा पण का बरं?
का म्हणजे अरे तू सकाळी सकाळी सहा वाजता उभाट्यानं करत होता संडास.
काय? हा माझा जरा प्रॉब्लेमच आहे.
काय? अरे तवाच तवाच मी पाहिलं आपल्या महाराष्ट्राची प्रगती असं वगळत होती.
ए येड्या, ही प्रगती नाही, ही माझी अधोगती आहे.
हा मग अरे लाज वाटली पाहिजे रे.
हा, काल टेकली पन्नास खोक्याला.
अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा?
उग नव माय, महाराष्ट्र इथंच आहे, तू इथं आहे, मी इथं आहे, लोक इथं आहेत, फक्त राजकारण बाहेर गेलं. आणि त्याला घरात आणण्यासाठी मी एक नवीन पक्ष काढलाय.
कोणता?
आपला पक्ष बाईवर लक्ष.
बाईवरच का?
अरे काय म्हणून काय विचारतोस? मोबाईलवर इंटरनेट आलं आणि छातीलाच पदराचं ओझं झालं, म्हणून आईच्या पदरात झोपण्याचा आनंद ही पुढची पिढी घेऊ शकत नाही, कारण जीन्स आणि टॉप घालणारी आई पदर देऊ शकत नाही.
नका देना पदर, नका देना पदर, पण माय लेकराची कर कदर, कारण मी होणार आहे फादर.
लय नादर, लय नादर.
काय निवड निवड.
फोटो हा कालच इंस्टाला टाकला, पण लोकांनी लय चोपला.
पण मला काय म्हणायचं आहे, अरे असले भोंगळे फोटो टाकायचे तरी कशाला?
हा हा टाकायच्या कशाला? अरे तो रणवीर सिंग अख्खा जमिनीवर भोंगळा पालथा पडला, लोकांनी त्याला सोडला.
बराबर आहे,
वनितांना हातात पतंग घेऊन फोटो टाकला, लोकांना तोही पटला.
खरं आहे.
मग मी हातात दांडू घेऊन फोटो टाकला, मग माझा कार्यक्रमच मिटला.
हम्म. अरे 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 अरे.
लोकांनी असा धुतला असा धुतला, माझा कोणता अवयव सुजलाय आणि कोणता इजलाय तेच कळना झालंय.
अरे हे तर काहीच नाही.
हा
काल मी दिल्लीला मागाया गेलो होतो मंत्रीपद.
काय <laughs> मग मिळालं का?
नाही नाही, तिथे एक गाणं ऐकून आलो.
कोणतं?
मेरे प्यारे देशवासियों, सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं बिकने दूंगा.
अच्छा, रेल बेचा, तेल बेचा, तेल बेचा, कोल बेचा, बेचा बेचा बेचा, बेची, बँक बेचा, बिजली बेची,
हाँ, रेल बेचा, तेल बेचा, ठेल बेचा, तोल बेचा, बेचा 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 बेचा, एल I C बेची, बँक बेचा, बिजली बेची, एअरपोर्ट बेचा, बेचा बेचा, पूरा हिंदुस्तान बेचा.
हिंदुस्तान बेचा, सब कुछ तो बेच दिया, अब बाकी क्या रहा? और कहते हो कि मैं ये देश नहीं बिकने दूंगा.
अरे हे म्हणजे असं झालं, खाओ डिजिटल, गाओ डिजिटल और देश का बैंड बजाओ डिजिटल, तो फिर बजाओ.
कसं झालं? तो फिर बजा. उगनाय माय लई करावं लागतंय, उगनाय माय लई करावं लागतंय, लई करावं लागतंय,
लई करावं लागतंय,
उगनाय माय लई करावं लागतंय, उगनाय माय लई करावं लागतंय.
नमस्कार. आताच आपण ऐकलं उगनाय माय लई करावं लागते, म्हणजे नेमकं काय करावं लागतंय?
तुला मारावं लागते.
अय अय अरे काय आहे?
अरे कोण आहेस तू?
मी पत्रकार, उघडा डोळे बघा नीट.
चिपडा आहे ती डोळ्यात.
ते असतात चोवीस तास. रस्त्यावरचा राहुल आणि भारत जोडोची चाहूल म्हणजे जोडे चोवीस तास.
ए हा
मी चोवीस तास. राजकारणाची मस्ती आणि हिंदुत्वाची कुस्ती म्हणजे मी चोवीस तास. शिक्षणाची फक्त गती आणि सोशल मीडियाची प्रगती म्हणजे मी चोवीस तास.
ए चोवीस तास तू आईच्या गावात राहिलो चोवीस तास. हा, अरे त्याला आलेला घामाचा वास म्हणजे तू चोवीस तास, मला आलेला राग म्हणजे तू चोवीस तास. ए चोवीस तास.
ए,
अरे बाबा तू नेमकं करतोस काय चोवीस तास?
मी मी न्यूज करतो. कालच मी एक न्यूज केली.
कोणती?
उद्धवा, आता कितीही वागलास खरं खरं तरी सत्तेसाठी झाली सारी लाचार.
हं?
अरे आयुष्यभर मी माझ्या कर्माशी प्रामाणिक राहिलो ना, आता त्याचं काय फळ दिलंस तू मला? फक्त अडीच वर्ष माझे सारे बाण आता निघून जात आहेत. अरे काय करू रे मी या रिकाम्या भात्याच?
तू एक काम कर, तुझं रिकाम भात मला दे, मी त्याच्यात काही बाण टाकतो आणि काही होते का ते बघतो.
अरे थांबा, बघण्यावर मला आठवलं.
काय?
एके दिवशी माझी बायको पाट पाट उठली.
काय पहाटे उठली?
बायको उठली. हा, आणि सकाळचा शपथविधी बघून पळतच सुटली आणि बारामतीत जाऊन धडा धडा पेटली.
बर.
हा, मग काकाची गाडी, बाईची साडी, मंत्र्याची माडी एका जागी भेटली.
बरं.
मग काकानं पुतण्याला बोलावलं, थोडं डोकं चालवलं.
मग पुढं काय झालं?
पुढं काकानं हाती घेतला पान,
हाय
मग उठलं सार रान,
हाय
राऊतला चोरलं पान, कमळाला केलं ध्यान, मग महाविकास आघाडीचं केलं जलपान.
हाय.
मग पुढं काय झालं?
पुढं तिघ जण एकत्र भेटले, अडीच वर्ष थटले, पण पैसे सारे, पण पैसे सारे, पण पैसे सारे घड्याळानेच लाटले.
बरं मी म्हणतो एवढं सारं घडलंय कसं?
घडलं कसं घडलं कसं घडलं कसं ते मी सांगतो.
सांग.
बारामती म्हणजे बारा बुद्धींचा खेळ.
बर
अरे आपणास नाही बसणार मे.
खरंय.
मग तेरावी बुद्धी पुढे आली आणि पन्नास आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेली.
हा बरोबर आहे, मी ही ऐकले.
काय काय डोंगर, अरे हाटील सारं ओके, काय तंत्री काय मंत्री, अरे आमदार सारं ओके, काय गल्ली काय दिल्ली, अरे सरकार सारं ओके.
काय झाडी, काय डोंगर, अरे हॉटेल सारं ओके, काय संत्री, काय मंत्री, अरे आमदार सारं ओके,
रुको जरा, सब्र करो. मेरे प्यारे देशवासियों, मैं आप लोगों से मन की बात कहना चाहता हूं.
नहीं नहीं, अब मन की बात मत करो, अब डर लगता है.
अब डर लगता है.
मगर क्यों?
हम मन की बात सुनते रहे और उधर तीस हजार करोड़ लेकर नीरव मोदी भाग गया.
हम मन की बात सुनते रहे और उधर दस हजार करोड़ लेकर विजय माल्या भाग गया.
हम मन की बात सुनते रहे और उधर तीन हजार करोड़ लेकर ललित मोदी भाग गया.
हम मन की बात सुनते रहे और महंगाई इतनी बढ़ गई कि हमारे गले तक आ गई.
फिर भी हमने मन की बात सुन ली, राम की भी बात सुन ली, ना राम मिला ना रोजगार मिला. हर एक गली में मोबाइल चलाता बेरोजगार मिला. साहब, अब मन की बात नहीं चलेगी,
लोगों के मन की बात चलेगी.
तो फिर क्या है लोगों के मन में?
अब इस देश में हिजाब की नहीं किताब की बात करो.
ना अजान ना हनुमान चालीसा की बात करो, बढ़ती महंगाई और बेकारी की बात करो.
अरे जिनके हाथों में किताबें होनी चाहिए थी उनके हाथों में पत्थर आ रहे हैं. न जाने हम अपने बच्चों को क्या दे रहे हैं.
ना हिंदू ना मुस्लिम ना सिख ना ईसाई ना कोई धर्म की बात हो, मेरे बच्चों पहले देश के एकता की बात हो.
क्योंकि कोई धर्म नहीं सिखाता आपस में बैर रखना.
अपना धर्म अपने घर में रखना, पहले भारत माँ की बात करना.
हाँ हाँ, यही सोच अपने दिल में रखना, तभी तो गर्व से लहराएगा तिरंगा अपना. बोलो भारत माता की जय, भारत माता की
जय.
जय.
हा चला मंडळी, उद्या माझ्या बायकोचं लगीन आहे, सगळ्याला यायचंय, पोटभर खायचंय, जेवायला शेंबडाची कडी, आळ्याची वडी, थुका लावून चपात्या, हा खायला बोकुडन लोणच्याला मेकुड, यायचं बरं का. येतो मंडळी.
चला मंडळी, जातो मी बी घरी. माझी बायको पत्रावरी, लेकरा रस्त्यावरी, माझी तब्येत नाही बरी. पंधरा जिल्ह्यात आपण कुणाला घाबरत नाही, पंधरा जिल्ह्यात आपण कुणाला घाबरत नाही, <laughs> पण बायकोला घाबरल्याशिवाय राहत नाही. चला मंडळी, येतो मी.
हाँ.
धन्यवाद आहे.